नेर येथे सावित्रीच्या खऱ्या वारसा जपणाऱ्या लेकींचा सन्मान. धुळे तालुक्यातील नेर येथे सावित्रीच्या खऱ्या वारसा जपणाऱ्या लेकींचा सन्मान करण्यात आला आहे. तसेच सावित्रीबाई ज्योतिराव फुले यांच्या 195व्या जयंतीनिमित्ताने नेर जिल्हा परिषद गटातील सावित्रीबाई फुले यांचा खरा वारसा जपत असणाऱ्या सावित्रींच्या लेकींचा, ज्या समाजात सावित्रीबाई यांनी दिलेली शिकवण समाजाला शिकवण्याचं काम करत आहे, अशा खऱ्या सावित्रींच्या लेकींचा सन्मान सोहळा म्हणून नेर गटातील अंगणवाडी सेविका, अंगणवाडी मदतनीस व आशा सेविका यांचा नेर येथे सत्कार सोहळा करत त्यांना शेगाव येथे संत गजानन महाराज व आनंदसागर येथे देवदर्शनासाठी पाठवण्यात आले. त्यांचं आयोजन अकलाडचे माजी सरपंच सौ कल्पना अजय माळी व माननीय जिल्हा परिषद सदस्य व सरपंच अकलाड अजय गोविंदराव माळी यांनी नेर, नवे भदाणे, जुने भदाणे, खंडालाय बुद्रुक, खंडालाय खुर्द, बांबुर्ले, अकलाड व शिरधाणे येथील सर्व अंगणवाडी कर्मचारी, मदतनीस, आशा सेविका, खऱ्या श्री शिक्षणाच्या जननी यांना समाजसुधारिका, भारतातील पहिल्या महिला शिक्षिका क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या 195व्या जयंतीनिमित्त महिलांचं सक्षमीकरण व महिलांचा सन्मान म्हणून जयंतीचं औचित्य साधून खऱ्या वसा व वारसा टिकवून ठेवणाऱ्या सावित्रीच्या लेकींना शेगाव येथील श्री संत गजानन महाराज शेगाव येथे देवदर्शनास सौ कल्पना अजय माळी व अजय गोविंदराव माळी, माजी जिल्हा परिषद सदस्य व लोकनियुक्त सरपंच अकलाड यांच्या प्रयत्नाने पाठवण्यात आले. यासाठी नेर येथील अंगणवाडी सेविका सौ सुनंदा अशोक गवळे व आदी कर्मचारी महिलांनी मदत केली. यावेळी बापू गवळे, कृष्णा गवळे, मराठे तात्या, अरुण शेलार, वणादाजी माळी, जगदीश पाटील आदी ग्रामस्थ त्यावेळी उपस्थित होते. MTV न्यूजसाठी तालुका प्रतिनिधी दिलीप साळुंके, धुळे.